सोलापूरची विमानसेवा अद्याप चालू न करता सोलापूरकरांना केवळ वारंवार आश्वासनं देऊन त्यांच्या भावनेशी खेळणाऱ्या केंद्र तसंच राज्य सरकारच्या विरोधामध्ये सोलापूर शहर काँग्रेसनं अनोखं आंदोलन केलं. यावेळी प्रतिकात्मक नंदीबैल आणून त्या नंदीबैलापुढं सांग सांग भोलानाथ सोलापुरात विमानसेवा सुरू होईल काय असं म्हणत प्रतिकात्मक विमानं उडवण्यात आली. यावेळी सुरू करा सुरू करा विमानसेवा सुरू करा या घोषणाबाजीनं सोलापूर विमानतळ परिसर दुमदुमून गेला होता.
या भाजप सरकारचं करायचं का? भाजप सरकार होश में आओ, महायुती सरकार होश में आओ. बोलायला विमानसेवा सुरू होईल का? सांग सांग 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 बोलायला विमानसेवा सुरू होईल का?
भाजपाचं सरकार केवळ बोलघेवडा असून विमानसेवा सुरू करण्यासाठी नुसतं तारीख पे तारीख देत आहे असं म्हणत विमानसेवा कधी सुरू होणार असा सवाल काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी यावेळी विचारला.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विनोददादा भोसले, गणेश डोंगरेजी, महिला अध्यक्ष, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, काँग्रेसमधील सर्व प्रेमी, सोलापूर शहराच्या भावनेशी खेळणारे भारतीय जनता पार्टी यांचं पोलखोल करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी ह्या विमानतळासमोर आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी असे किती आंदोलन आम्हाला करावं लागतील माहीत नाही. आजपर्यंत तारीख पे तारीख हे फक्त कोर्टाची ऐकली होती, पण हे भारतीय जनता पार्टी व त्यांचे नेते मोदी साहेब यांनी अनेक तारखा दिल्या आणि सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेसाठी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर सोलापूरची विमानसेवा सुरू न झाल्यास कोणत्याही व्ही आय पीचं विमान सोलापूर विमानतळावर उतरू देणार नाही असा इशारा विनोद भोसले यांनी या आंदोलनावेळी दिला.
आपण पाहतोय की गेले दोन अडीच वर्ष झालं की सरकार, भाजपाचं सरकार केंद्रातलं असू द्या, राज्यातलं असू द्या, हे वारंवार जनते सोलापूरकरांच्या भावनेशी खेळण्याचं काम करत आहे. आणि आज हे आंदोलन करण्याची वेळ का आली? कारण की सव्वीस मेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही विमानसेवा सुरू करू असं आश्वासन या ठिकाणी दिलं होतं. आपण पाहतोय की हे सरकार फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देण्याचं काम करत आहे. डी जी सी एचा परवाना येऊन आठ महिने झालं तरीसुद्धा हे सरकार आपल्या ठिकाणी या ठिकाणी विमानसेवा सुरू करत नाही. परंतु अमरावतीमध्ये मात्र डी जी सी एचा डी जी सीचा परवाना तेहतीस दिवस आल्यानंतर तेहतीस दिवसामध्ये तेहतीसाव्या दिवशी त्यांनी विमानसेवा सुरू केली. पण सोलापूरकरांना मात्र या ठिकाणी वाटाण्याचा अक्षता देण्याचं काम हे सरकार करत आहे. मी सो सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना इशारा देतो, येत्या एका महिन्यामध्ये जर त्यांनी या विमानसेवेबाबत ठोस निर्णय घेतला नाही तर निश्चितपणे कुठल्याही व्ही I पीचं विमान या ठिकाणी आम्ही काँग्रेस पार्टी उडू देणार नाही.
यावेळी महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, प्रदेश सरचिटणीस नरसिंह आसादे, वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मीडिया प्रमुख तिरुपती परकीबंडला, उत्तर युवकचे अध्यक्ष महेश लोंढे, सिद्धाराम चाकुते, भोजराज पवार, अंबादास गुत्तीकोंडा, अशोक कलशेट्टी, अनिल मस्के, सैफन शेख, राजसाब शेख, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, सागर उबाळे, संजय गायकवाड, परशुराम सतारेवाले, लखन गायकवाड, सुमन जाधव यांच्यासह काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच व्यापारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.